नमस्कार मैत्रिणी, चला आज करायची आपल्याला वांग्याची भाजी, काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी. ही वांगी घेतले, स्वच्छ धुवून घेतले, चार फोडी करून घेतल्या, पाणी टाकून ठेवले काळे पडू नये म्हणून. त्यासाठी काळा मसाला तयार करेल. कोथिंबीर, लसूण, मिरच्या, आलं, खोबऱ्याचा तुकडा आणि कांदा भाजून घेतलेला आहे. आता ह्याचा वाटून पहिले तळून घेऊ, मग वाटून घेऊ. पहिले मसाला तळून घेऊ. तेल टाकून घेऊ. कढई तापत ठेवली होती मी. मसाला तळून घेऊ. कांदा टाकला आहे, त्याच्यात मिरची आणि एक आल्याचा तुकडा, हे तळून घेऊ. त्याच्यात हळद टाकून घेऊ. त्यात लसूणही तळून घेऊ. हा त्याच्यात खोबरं टाकून घेऊ. त्याच्यात कोथिंबीर, कोथिंबीर जास्त टाका, कलर छान येतो वांग्याला. चला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ मसाला. मसाला आहे ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ, वाटून घेऊ. आता आपण मसाला गार झाला आहे आपला, याचं वाटण करून घेऊ. मग वांग्यात भरायचे आपल्याला. मसाल्यात मीठ टाकते मी वाटायला, थोडं मीठ वाटण करून. काळा मसाला वाटून झाला, एका प्लेटमध्ये काढून घेतला मिक्सरच्या भांड्यामधून. ह्यातला काळा मसाला टाकते मी. मीठ टाकेल याच्यामध्ये, कालून घेते आणि आपल्या वांग्यात भरून घ्यायची सगळे. हे मसाला कालवला गेला. वांग्यामध्ये आपण काळा मसाला भरून घेऊया. पहा सगळं भरून घेते मी. तेल टाकून घेऊ. गॅस चालू केला होता मी. जिरं मस्त तळले गेले, त्याच्यात आपल्याला हे वांगे टाकून घेऊ.
हळद, राहिलेला काळा मसाला, मसाल्यात काळ्या मसाल्यात मी आपला तिखट मसाला टाकेल, थोडासा लाल मसाला टाकला. वाटणाचा मसाला आहे. एका साईडला पाणी गरम करत ठेवले मी. मस्त तळून देते, तेल सुटसतं. मस्त तेल सुटल्या तर वरून थोडं मीठ टाकू, कारण की आधी मसाल्यात मीठ टाकलं होतं मी वांगे भरायच्या वेळेस. हलवून घेऊ. वांगे मस्त फ्राय झालेले, तर त्याच्यात गरम पाणी टाकून घेऊ. कुकर लावून घेते. मस्त कलर आला आहे. आता 2 शिट्ट्या कुकरच्या काढून घेऊ. चला कुकर लावला, शिट्ट्या करून घेऊ. आपली छान वांग्याची भाजी मस्त शिजली. कुकरमधून कढईत काढून घेतली मी. आता ही ना एका प्लेटमध्ये काढून घेते. चला मस्त आपली वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, पापड, कांदा, लिंबू. वांग्याची भाजीची रेसिपी नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा वांग्याची भाजी कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.